नमस्कार मित्रांनो, आज सोन्याविषयी महत्त्वाची अपडेट देणार आहे. सोन्याचे दर आता 30,000 रुपयेने आता स्वस्त झालेले आहे. जिल्ह्यानुसार आता नवीन दर जाहीर झालेले आहेत. त्यामुळे आता नागरिकांनो, तुम्ही लवकरात लवकर सोने खरेदी करा. सोन्याचे दर आता 30,000 रुपयेने स्वस्त झालेले आहे. तर मित्रांनो, आता सकाळपासून सराफ दुकानामध्ये आता मोठ्या प्रमाणात गर्दी होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बघा मित्रांनो, आता डायरेक्ट 1,30,000वरून 1 लाखापर्यंत सोने आता म्हणजे 30,000 रुपयेपर्यंत सोनं स्वस्त झालं आहे. लोक आता सोन्यावर तुटून पडलेले आहेत. सोनं एवढं स्वस्त झालं की नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. सराफ कट्ट्यामध्ये बाजार भरल्यासारखी मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. दुकानात उभा राहायला सुद्धा जागा नाही. आता सरकारने नवीन दर जाहीर केलेला आहे. 30,000 रुपयेपर्यंत आता सोनं स्वस्त झालं आहे. तर बघा बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भारतीय संस्कृतीत सोन्याला केवळ एक मौल्यवान धातू मानले जात नाही, तर ते धन समृद्धी आणि सुरक्षित गुंतवणूक याचे प्रतीक आहे. प्रत्येक सण उत्सव असो, लग्न असो किंवा तुमचे चांगले शुभ प्रसंगी काम असो, सोन्याची खरेदी करण्याची भारतात मोठ्या प्रमाणात परंपरा मानली जाते. सोन्याचे दर दररोज जागतिक आणि देशांतर्गत घटनेमुळे बदलत असल्याने खरेदी किंवा गुंतवणूक करण्यापूर्वी आजचा सोन्याचा दर आणि दरावर परिणाम करणारे घटक जाणून घेणे आता तुम्हाला नागरिकांनो अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला सोन्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 24 कॅरेट सोने हे सर्वात शुद्ध असते आणि त्याचा वापर मुख्यतः गुंतवणूक आणि नाणी आणि बिस्किटांसाठी वापर होतो. मोठ्या प्रमाणात याचा नाणी आणि बिस्किट बनवण्यासाठी होतो. आणि 22 कॅरेट जे तुमचे सोने आहे मित्रांनो, बघा, 22 कॅरेट सोने दागिने बनवण्यासाठी वापरले जाते, कारण त्यात इतर धातू मिसळल्याने ते मजबूत होते. तर मित्रांनो, 24 कॅरेट हे सोने अत्यंत टिकाऊ असते. त्याचे नाणी किंवा बिस्किट बनवले जाते आणि जे 22 कॅरेट, जे सोन्याचे 22 कॅरेट आहे, त्यातून आपले सोने किंवा दागिने असे बनवले जाते. त्यामध्ये धातू प्रमाणात मोठ्या प्रमाणात मिसळले असते, त्यामुळे मजबूत असते. सोन्याच्या दरातील चढ उतारीची प्रमुख कारणे आता कोणती आहेत बघा. आज सोन्याच्या दरात किंचित घसरण दिसून येत आहे. सोन्याची किमती दररोज बदलतात, कारण त्या अनेक आर्थिक आणि राजकीय घटकावरून अवलंबून असतात. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी असते किंवा बँकिंग संकट किंवा मोठे भूराजकीय तणाव, उदाहरणार्थ युद्ध, असतो किंवा गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे वळतात. या वाढत्या मागणीमुळे सोन्याचे दर आता मोठ्या प्रमाणात वाढत चालले. आम नागरिकांना आता सोने घेणे आता अत्यंत कठीण झालेले आहे. अमेरिकन डॉलरचे मौल्य. सोन्याचे जागतिक व्यवहार अमेरिकन डॉलरमध्ये होतात. डॉलरचे मौल्य कमजोर झाल्यास इतर चलनासाठी सोने स्वस्त होते, ज्यामुळे मागणी वाढवून दर वाढतात. या उलट डॉलर मजबूत असल्यास दरात घसरण होते. तर बघा, व्याजदराचे धोरण म्हणजेच मित्रांनो, व्याजदर कपात. अमेरिकेची मध्यवर्ती बँक व्याजदर कपात करेल अशी अपेक्षा असल्यास बँड्स ठेवीपेक्षा सोन्याची गुंतवणूक आकर्षक ठरते आणि दर वाढवू शकतात. व्याजदराचा वाढ. व्याजदर वाढल्यास सोन्यातील गुंतवणूक कमी होऊन दरात मोठ्या प्रमाणात घसरण होते. म्हणजे मित्रांनो, जर सोन्यामध्ये व्याज वाढलं तर सोन्याचा दर मोठ्या प्रमाणात कमी होत जात असतो. भारतीय मागणी आणि चलनवाढ. तर बघा मित्रांनो, सणासुदीची मागणी. भारतातील लग्नासाठी मोठ्या प्रमाणात आणि सणाच्या म्हणजे सणाच्या मुहूर्तावर, उदाहरणार्थ दिवाळी असो, दसरा असो, दिवाळीच्या काळात मागणी वाढल्यास स्थानिक दरामध्ये वाढ होते. म्हणजे मित्रांनो, सोने जर दसरा किंवा दिवाळी असो अशा सणामध्ये किंवा लग्नाच्या घाई, लग्नसराईच्या घाईमध्ये सोन्यामध्ये मोठ्या प्रमाणात महागाई होत असते. तर महागाईमध्ये बघा, जेव्हा देशात महागाई वाढते तेव्हा चलनाच्या क्रयशक्तीमुळे मूल्य टिकवून ठेवण्यासाठी लोक सोन्यात गुंतवणूक करतात, ज्यामुळे सोन्याचे दर वारंवार चढ उतार होत जात असतात. सोने खरेदी करताना तुम्हाला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे, त्यामधील कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या असतात ते बघा. सोने खरेदी करताना केवळ दर पाहून चालत नाही मित्रांनो, तर तुम्हाला ग्राहक म्हणून काही मूलभूत गोष्टींची माहिती ठेवणे म्हणजे माहिती लक्षात ठेवणे अत्यंत गरजेचे आहे व अत्यंत तुमच्यासाठी आवश्यक आहे. नंबर 1, हॉलमार्किंग आणि शुद्धता. बघा, तर नेहमी BIS म्हणजे हॉलमार्क असलेले सोने खरेदी करा. म्हणजे मित्रांनो, हॉलमार्क ज्या सोन्यावर आहे तेच सोने खरेदी करा. हा शुद्धतेचा सरकारी पुरावा आहे. दागिन्यावर HUID क्रमांक असणे अनिवार्य आहे. म्हणजे मित्रांनो, दागिन्यावर हॉलमार्क क्रमांक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे, तरच तुम्ही सोनं खरेदी करा. घडवण्यावर शुल्क म्हणजे मेकिंग चार्जेस. हे दागिने बनवण्याचे शुल्क असते. हे शुल्क डिझाईनवर अवलंबून असते आणि यात वाटाघाटी शक्य असते. कर. तर बघा मित्रांनो, कर टॅक्स म्हणजे काय? सोन्याच्या दरावर आणि मेकिंग चार्जेसवर 3% GST आणि 0.1% TCS लागू होतात. ते अंतिम बिलात म्हणजे आपण शेवट सोने खरेदी करून पैसे जेव्हा काउंटरवर जमा करतो तेव्हा त्या बिलात GST 3% आणि 0.1% TSC लागू होतात. ते आपण जेव्हा बिलं घेता तेव्हा ते आम्हाला आपल्याला जोडले जातात. मित्रांनो, नंबर 4, पक्के बिल. सोन्याची शुद्धता, वजन, दर, मेकिंग चार्जेस आणि सर्व कराचा स्पष्ट उल्लेख असलेली पक्की पावती घेणे अत्यंत गरजेचे आहे. मित्रांनो, तुमच्यापाशी पक्की पावती असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुमच्यापाशी ओरिजिनल बिल नसेल तर ते सोनं फसवणूक किंवा चोरीतून आणले असा तुमच्यावर आरोपही होऊ शकतो. त्यामुळे सोन्याचा मेन सोन्यामधून ज्या दुकानातून सोने खरेदी केला आहे त्या सोन्याच्या दुकानामधून तुम्हाला पक्के बिल घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि मित्रांनो, तुम्ही दागिने जर खरेदी करणार असेल तर त्यासाठी तुम्ही 24 कॅरेट सोने हे घेऊन चुकी करता. जर तुम्ही 24 कॅरेट सोने हा दागिनेसाठी वापरत नाही, 24 कॅरेट हे सोने फक्त आणि फक्त नाणी किंवा बिस्किटांसाठी, म्हणजे नाणी किंवा बिस्किट बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात याचा वापर केला जातो. दागिने बनवण्यासाठी तुम्हाला 22 कॅरेट सोने हे अत्यंत चांगले असते, कारण यामध्ये विविध धातू मिसळल्याने ते मजबूत म्हणजे मजबूत चांगल्या प्रकारचे असते. त्यामुळे मित्रांनो, 24 कॅरेट सोन्याचे तुम्ही केव्हाच म्हणजे केव्हाच आयुष्यातून केव्हाच 24 कॅरेट सोन्याचे दागिने खरेदी करू नका. जर तुम्हाला दागिनेच खरेदी करायचे असेल तर तुम्ही 22 कॅरेटचे सोने खरेदी करू शकता. मग मित्रांनो, अमेरिकन डॉलरचे मौल्य जर तुम्हाला अमेरिकेमधून जर दराचा मोठ्या प्रमाणात कमतरता आली तरी इकडे भारतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दर कमी होतो. मित्रांनो, मध्ये दिवाळी म्हणजे सणासुदीचा दिवाळी असल्यामुळे वरूनच दरामध्ये मोठ्या प्रमाणात घटतूट होत असते. जर आपल्या इकडं लग्नाचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असला, लग्न सराई किंवा सणवार, सणवार म्हणजे दिवाळीसारखा मोठा सण असो किंवा दसऱ्यासारखा मोठा सण असो, तेव्हा सोन्यामध्ये मोठ्या प्रमाणात चढ होते. आणि जेव्हा सणासुदाई व सणसुदाय व लग्नसराई संपते तेव्हा सोन्यातून घट उतरता चालू होते. म्हणजे मित्रांनो, आता सोन्यामध्ये उतरता चालू आहे. सकाळपासून सराफ दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. त्यामुळे नागरिकांनो, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर सोन्यामध्ये आता उतरता चालू झालेले आहे. सोनं मोठ्या प्रमाणात स्वस्त झालेलं आहे. त्यामुळं नागरिकांनो, तुम्ही लवकरात लवकर सोन्याच्या दुकानामध्ये जाऊन सोने खरेदी करा. आता तुम्हाला 30,000हून म्हणजे सोने 1,27,000 होते पहिले, आता त्याची 1,27,000 पहिले होते, पहिल्याची किंमत 1,27,000 होती, तर आता तुम्हाला 57,000 97,000 रुपये मध्ये आता सोनं एक तोळामध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो व नागरिकांनो, लवकरात लवकर जाऊन तुम्ही सोने खरेदी करा.
तर नागरिकांनो, आजचा हे झाला सोन्याचा दर. असेच नवनवीन सोन्याचे दर पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन सोन्याविषयी असो, शेतकऱ्यांविषयी असो, लाडक्या बहिणीविषयी असो, नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद नागरिकांनो.